आज दुपारच्या पारी आलोय आप्याच्या घरी.
आहे की चार बांध नाही.
ते कायसाठी ब्रँड शूट. हे आमचा मॉडेल आहे. <laughs> इकडे बघ, गोरा गोमटा एकच मित्र आहे आमच्या सगळ्यांपैकी. बघा एकटाच गोरा, आम्ही सगळी काळी. लोक काय करतात बाकीची बाथरूम मध्ये तोंड धुताना बिताना व्हिडिओ काढतात, मग आम्ही जरा वेगळं करणार आहे. आम्ही वावरातलं बँड चालू करणार आहे, बँडवरती तोंड धुते असं दाखवणार आहे. आणि आम्ही मग जाणार. हे म्हणते नदीच्या पाण्याने तोंड धु का? कार घरी काय फिल्टरच्या पाण्याने आंघोळ करतो काय?
मग येड आहे हा मग नात करते काय फिल्टरचं पाणी.
फिल्टरच्या पाण्याने ए, नात करते का? आणि आमचा दुसरा ऍक्टर तिकडे काय हिंडतोय तेच काय कळा, त्याचे कामच उरकाना. कुठं तरी बँड कोणतं चांगले ते म्हणलं इथं बँड चांगले.
पाणी वर चालू फुल बँड खुलवतो.
हा हा
चालू करून ते पाणी आणि बँक खोलायला लागेल.
का बँड काय खोलचंय? बँड उघडं नाही का?
पाणी
चालतंय मग चला कुठं तरी आता करा आपल्या मग मोटर चालू. इथंच कुठं तरी गिरणी खोलची आहे कुठं बँड कुणाच चालू आहे इथं?
चाल माफ करतो ना मला.
दुसरं कुणाचं बँड नाही का चालू इथं? तर पावसामुळं मोटर बंद आहे, मग सगळ्या जाऊन मोटर चालू करावं लागत, तेव्हा कुठं बँडवरती पाणी येईल. आपल्याच ए विसरला काय मला तू?
तुझी लय वाघ आहे मला.
विसरला काय लगेच लगेच एवढा? हा मोठा झाला का? पाखरा आजाद केले तुला, माझा जीव कळला ना तुला, तुझा जीव. चला मग कुठं आता मॅट मोटर चालू करायचं का बँड उघडून पाहायचं?
चालू चालू करायचं.
हा मग आता आपल्याला जायला लागेल नदीला मोटर चालू करायला, तेव्हा कुठं बँडावर पाणी येईल आणि मग आपल्याला व्हिडिओ काढता येईल. लय काम करावं लागतं तो. ह्यो आहे आप्याचं मुक्त पोल्ट्री, मुक्त गोटा नाही मुक्त पोल्ट्री. हिरो आपल्यासोबत खाली येणार का नदीला? येत आहे एकटा बच्चा, एका दिवशी करीन बिबट्या गायब.
नाही माझं कोंबड्या ना आपल्या कुत्र्याला द्यावं खायला. म्हणजे माय यांच्या
नाही नाही मग ह्याच्या पोल्ट्रीतल्या कोंबड्या कोणाला नाही, आणि तो ह्या कोंबड्या सगळ्यांना.
नाही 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 पोल्ट्रीचं कोंबड्या फक्त कुत्र्याला तो खायला.
हा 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 त्या सर्दी झालेल्या मग कुत्र्याला आजारी पडलं पाहिजे.
तर त्यांना लागते भाई.
हे हे जे खाली मशानभूमी दिसतेत ह्याच्या लाईनीत हे जे इथं खांब आहे इथंही आपल्याला जायचंय.
होय आप्पा.
आणि मोटर मोटर चालू करायला खाली आलो, पण आत्ता खोका उघडल्यावर कळलंय की लाईट नाहीये. पप्प्या काय बोलतो आता ह्याच्यावर? होय
नो कमेंट.
नो कमेंट. लाईट नाही मग आता करता काय?
आता काय करावं, इंधन चालू करायला लागेल.
इंजन आहे का चालू करायला आपल्याकडे?
आपलं काय नाही इंधन.
ए आप्या जागिरी म्हणतोय इंजनवरती चालू करायची मोटार, इंजन इंजन लावायचं म्हणतोय. भाऊ तू एका दिवशी होणार आहे कार्यक्रम तुझ्या कुत्र्याचा, मागच्या मागं बिबट्या उचलून देणार आहे.
एकूण जाऊ ना बँड डायरेक्ट मधून.
चला कसं आहे इमानदार प्राणी. पहिल्यांदा ऍक्टिंग करणार आहे का तू व्हिडिओत? तर पप्प्यांनी पहिल्यांदा आत्ता व्हिडिओत काम करणार आहे. पप्प्याला टेन्शन आले मला जमन का नाही. मी आहे ना म्हणलो डायरेक्टर ओमकार शिवले आहे, भिवू नको. तसं आप्या आमची चांगली ऍक्टिंग करतो, पण आम्ही दोघं काळे म्हणजे आम्हाला एक गोरा माणूस दाखवायचा स्टार्टिंगला फेस वॉश वापरताना. मग आम्ही दोघं काळे येऊन बोलणार, अरे वा फेस वॉश कसले काय ती. कारण त्या रस्त्याने कुठे घेऊन चालले आप्या काय माहिती, पण जाऊ दे आपल्याला पेरू खायला भेटलाय.
काय रे?
तर ह्या सोयाबीनच्या बांधावरती आहे ना आपल्याला व्हिडिओचा शूट करायचा आहे.
एक तास झाले मोटर खोंगळून खोंगळून करते, पाणी काही येईना. काय होते आपे? होय, पाणी येते का नाही?
तर फायनली मोटर चालू झालीत, पण पाणी एकदम गटराचं येते. काय माहिती आप्याची मोटर काय गटरात गुंतलीत का काय. एक तर हळू आणि त्यात असं गटराचं पाणी. त्याच्यात सगळ्यात पहिला शूट होता आप्याचा आणि माझा, जस काय आम्ही दोघं वावरात गप्पा मारीत चाललोय.
आप्या ह्या वावरातल्या कामाने ना मरणाचे तोंड काळा वाटलेत. ती वेस्ट इंडियाची लोक पण मला काळ्या म्हणायला लागलेत.
हा शूट तर ओके आला, पण आप्या चालता चालता डायरेक्ट गिन्नी गोलमध्ये गेला. आता ह्यो गिन्नी गोलमध्ये का घुसला होता ते तर माहित नाही, पण त्याच्यामुळे शूट परत घ्यायला लागला. मग आत्ता जेव्हा शूट होता याचा आवाज आला का नाही ना आला, त्याच्यावर आम्ही वयस कमी ना दोन तीन शूट घेतलं आणि नंतर ना आम्हाला कळलं की आमच्या माईकची चार्जिंग संपली होती ना अख्खं शूट आमचं फेल गेलं.
तर अख्खा शूट बीट झाला आणि आत्ता आम्ही रेकॉर्डिंग चेक केली, माईकची चार्जिंग संपलेली होती. काय म्हणावं आता, परत माईक आपले चार्जिंग लावायला घरी गेलाय. चार्जिंग करून तो माईक घेऊन येणार, मग परत आम्ही अख्खं शूट करणार पहिल्यापासून.
तर फायनली आता एका माईकची चार्जिंग झाली आणि दुसरा माईक आम्ही चार्जिंगला लावलाय आणि आता जाऊन इथून पुढचा शूट करायला घेऊ.
आप्या या रानातल्या कामाने ना मरणाचे तोंड काळा वाटलेत. ते वेस्ट इंडिजचे लोक पण मला काळ्या म्हणायला लागलेत.
अरे पप्पा इथे काय करतोय?
आता हे काय करतोय? पाय नीट ठेव, फाकू नको पाय. तुला नाही पा आप्याला म्हणतोय. तिकडे हो, मला तिकडे.
वा बेटू वा.
हम्म तोंडा पाणी मार पाटाता. वा बेट्या वा.
तर इथपर्यंत आप्याचं माझा डायलॉग होतं ते तर सगळं ओके झालं, पण आता इथून पुढे पप्प्याचं डायलॉग होतं आणि त्याचं डायलॉग लयच अवघड होतं.
एक आता डायलॉग आहे, ह्याच्यात म्हणायचंय ह्या फेस वॉश मध्ये लिक्विड एक्स्ट्रॅक्ट आहे. किंवा पप्प्याचा डायलॉग, पप्प्या म्हणजे ह्या फेस वॉश मध्ये लिक्विड एक्स्ट्रॅक्ट
लिकुरीज ए स्ट्राईक है.
तर इथून पुढे ना आता आम्हाला फक्त आहे ना तीन सेकंदाचा एक डायलॉग होता. त्या तीन सेकंदाच्या एका डायलॉगसाठी वैस कमी अर्धा ते एक तास गेला आणि त्या एक डायलॉगचा शूट आम्ही वैस कमी तीस ते चाळीस वेळा शूट केला आणि तेव्हा कुठं ते एक शूट ओके आला. आणि त्यातले त्यात ही फेसवॉशची जाहिरात होती, म्हणल्यावर नुसतंच तोंडाला ते लावायला लागायचं आणि तोंड धुवायला लागायचं, परत लावायला लागायचं, परत तोंड धुवायला लागायचं.
तर फायनली ब्रँडचा शूट उरकलाय आणि मी तुम्हाला दाखवतो माईक कसं लावलं तुम्ही. कुठं गेला माईक? काका एक आणि हे दुसरा माळाला दोन नंबर, एवढं दोन माईक लावलं होतं. तिथं एक माईक लावलाय आणि असं आम्ही आवाजाचा शूट घेतलाय, माईक दिसाव नाही म्हणून. आणि यांनी वयस कमी अख्ख्या वर्षभरात जेवढं तोंड नसून धुतलं तेवढं आजच्या शूटसाठी तोंड धुतलंय. मानलं पाहिजे दोघांनी, म्हणजे मित्रासाठी एवढं यांनी केलं दोघांनी आज. पप्प्या तू किती वेळा तोंड धुतलं मला धरून?
लय वेळा धुतले.
मी स्वतः तीन वेळा धुतलंय. पप्प्या तर आल्यापासून तोंड धुतले, पप्प्या नाही म्हणलं तरी सहा वेळा तोंड धुतलं असेल, आप्याने माझ्यासारखं चार वेळा तोंड धुतलं असेल.
धुतलं.
चौकड्याचं एक शूट पूर्ण झाले. व्हिडिओ का झालाय तो मी तुम्ही शॉर्ट मध्ये जाऊन बघा. रामकृष्ण हरी. आता जातो इथून पुढे आम्ही बाहेर बघतो काही प्लॅन इथं पुढे होतोय ते तुम्हाला सांगत. आप्या मोटर बंद करतो, पाणी कुठं तरी दुसरीकडे पोचन. आप्याचं हे बँडचं पाणी, आप्या हे पाणी कुठं, अयो हा. तर ह्याचा विषय असा आहे की हे बँडाचं पाणी ना आप्याने आमच्यासाठी चालू केलं, पण हे बँडाचं पाणी इकडून कुठं पार नदीला पोचलं असं सांगतात नाही, कारण की वयस कमी आम्ही एक दोन तास झाले शूट घेतोय आणि हे पाणी असंच बोंबलत चालू आहे खालच्या गिन्नी गोलवर. स्विमिंग पूल करायचंय काय?
<laughs> बांगल्या पुढे आप्पे येतो स्विमिंग पूल टाकणार नाही बांगल्याच्या माग म्हशी पाहिलं स्विमिंग पूल आप्या काही नको भात आणू.
म्हशी पोहायला. नाही खरं आहे, म्हशीला व्यायाम होतोय.
हा का? एक तीळ जसं सात जणांनी खाल्लं होतं तसं आम्ही एक फेस वॉश तिघांमध्ये वाटून घेतलंय. ह्याला बॉटलमध्ये थोडं दिले. आप्या तो दाखव. अयो आप्या तू आजी चुकून जर स्प्राईट संपून दिल्यावर करशील काय? नीट ठेवा, आजीला सांग मला स्प्राईट नाही. तर अशा रीत्या आमचं आत्ताचं शूट सगळं उरकलंय. आता घरी जातो, हे व्हिडिओ एडिट करतो, मग जातो कुठं तरी रात्री खायला बाहेर, कारण की लय झालं बाहेरचं काय खाल्लं नाही. मग आज जाऊन चायनीज बिनीज काहीतरी खाणं होईल, मग तो व्हिडिओ चालू करतो डायरेक्ट. चला कुठून हो कुठून. तर आता आम्ही चाललोय चायनीज खायला आळंदीला. भूक लागली मरणाची ना, आपल्या गाडी एवढं हळू चालत नाही की विचारताच सोय नाही. आणि ह्यो कुठं तरी गायब झालता, दोन तासांनी घरी आलाय. कुठे गेलता? कसलं काम कसलं काम.
तर आता आळंदीला आलतोच तर म्हणलं जेवायच्या आधी माऊलींचं दर्शन करावं. मग माऊलींचं दर्शन केलं आणि बाहेर आल्यावरती हे माळाचं दुकान दिसलं आणि त्याचं नाव काय होतं माहिती का? भाग्यश्री. आता हे भाग्यश्री नाव वाचलं ना काहीतरी दुसरंच आठवतं, नात करते का तुम्हाला माहित असेल. मग तुम्हाला भाग्यश्री नाव वाचलं होतं काय आठवतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी जातो आणि चायनीज खातो. चायनीज माझी सगळ्यात आवडतीची गोष्ट आहे. तुम्हाला चायनीज आवडतं का नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी व्हेज चायनीज खातोय बरं का, मी व्हेज आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.